कसं म्हणू मी त्याला, इतका हा वाईट प्रसंग आहे माझ्या आयुष्यातला की मी तो आजही विसरू शकत नाही. मला त्यातली प्रत्येक गोष्ट आज आठवते. इतर गोष्टी कशा इतकी वर्ष झालीत म्हणून आपल्या स्मरणात न जातात. ही गोष्ट म्हणजे आम्ही लास्ट कॅम्पला होतो, सेकंड लास्ट कॅम्पला, आणि बर्फाचं वादळ सुरू झालं, त्यामुळे 4 दिवस एका जागी बसून होतो. बरं, त्याच्या आधी मी ॲक्लमटायझेशन करता त्याच्यावरती सगळे जाऊन आलेलो होतो 2-2 3-3 वेळा, त्यामुळे कोणाला अल्टिट्यूड सिकनेस होईल हे डोक्यातच नव्हतं. आणि त्या कॅम्पवर एका जागी 4 दिवस अडकून पडायला लागलं आणि बर्फवृष्टी होत असल्यामुळे शारीरिक विधी सोडून टेंटच्या बाहेर गेलोच नाही आम्ही 4 दिवसात, आणि सगळे आखडलेले होते. चौथ्या दिवशी संध्याकाळी जरा बर्फवृष्टी कमी झाल्यावर आता जरा काहीतरी प्रॉपर स्वयंपाक करूया तर पाणी लागेल, आणि तोपर्यंत पाणी पुरवून पुरवून पित होतो, कारण ते जवळजवळ 300 मीटर लांब होतं, तिथे जायचं कसं बर्फ पडत असताना. तर शेरू म्हणाला चल मला बसून कंटाळा आलाय, मी जाऊन पाणी घेऊन येतो. तो पाणी घ्यायला गेला, त्याने व्यवस्थित पाणी भरलं 5 लिटरचा कॅन. तो कॅन घेऊन तो व्यवस्थित परत आला टेंटपाशी. आमचे असे 2 टेंट होते, मी पुढच्या साईडच्या टेंटमध्ये किचन मांडलं होतं, त्याने माझ्यासमोर तो पाण्याचा कॅन ठेवला आणि म्हणाला आता चहा व्हायला किती वेळ लागेल? म्हटलं कमीत कमी 15-20 मिनटं तरी लागतील ना, ते थंड पाणी तापायला वेळ पाहिजे तेवढा. मी माझ्या टेंटमध्ये मग स्लिपिंग बॅगवर मजा करतो, चहा झाला की हाक मार. म्हटलं ओके. असं म्हणून तो 2 टेंटच्या मध्ये गेला आणि तिकडे पडला.
अच्छा.
बरं, टेंट माझा मागच्या साईडने बंद होता, त्यामुळे आमच्या टेंटमध्ये आम्ही दोघं होता, आम्हाला कळलं नाही. त्याच्या टेंटमध्ये जो मकरंद पेंडसे म्हणून आमचा मित्र होता, त्याने त्याच्या टेंटची जीप बंद केली होती वाऱ्याने बर्फात येऊ नये म्हणून, त्यामुळे त्याला कळलं नाही आणि हा मऊ बर्फावर पडल्यामुळे आवाज झाला नाही. आणि काहीतरी बराच वेळ शेरू काय येत नाही म्हणून मकरंदने चेंडून बदललं तर शेरू टेंटच्या समोर आडवा पडलेला होता. मग त्याने आमच्या नावाने बॉम्ब केली, त्या आम्हाला कळलं. मला वाटतं तो कॅन माझ्यासमोर ठेवून माझ्याशी बोलून आम्हाला तो सापडायला मध्ये जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटाचा काळ गेला असेल, त्याच्यापेक्षा गेलेला नाही. त्या 5 मिनिटात त्याचा जीव गेलेला.